महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, कालपासून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावरती वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांनी एक ट्विट केलं. ते ट्विट खूप चर्चेत आलेलं आहे. आपण त्या संदर्भामध्ये आज बोलणार आहोत. मित्रांनो, या ट्विटच्या संदर्भानं अनेक लोकांमध्ये असा एक प्रश्न निर्माण होतो की प्रकाश आंबेडकर हे मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये आहेत का, असा देखील एक प्रश्न या ट्विटच्या माध्यमातून उपस्थित होतो. त्या ट्विटमध्ये प्रकाश आंबेडकरांनी नेमकं कुठल्या संदर्भामध्ये प्रश्न मनोज जरांगे यांना विचारलेत हे देखील आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर त्यांच्या ट्विटमध्ये म्हणतात, मनोज जरांगे पाटील तुम्ही मराठ्यांच्या आरक्षणासाठी सरकारविरुद्ध लढत आहात, परंतु सरकारमध्ये कोण आहे? मित्रांनो, खऱ्या अर्थानं सरकारमध्ये कोण आहे हे देखील बघणं आपल्याला तेवढंच गरजेचं आहे. पुढे जाऊन प्रकाश आंबेडकर म्हणतात की आता आत्ताच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार, राधाकृष्ण विखे पाटील, अशोक चव्हाण, नारायण राणे यांच्यासारखे प्रस्थापित मराठा नेते आहेत. मित्रांनो, खरं तर बघायला बघायचं झालं तर प्रकाश आंबेडकरांनी विधानसभा निवडणूक असेल, लोकसभा निवडणूक असेल, त्याच्या अगोदर श्री मनोज जरांगे पाटील यांना देखील एक आव्हान केलेलं होतं की मराठा आरक्षणाचं जे आंदोलन आपण उभं केलंय ते आंदोलन आपण रस्त्यावरती लढत आहात, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, परंतु ते आंदोलन आपण विधिमंडळामध्ये, संसदेमध्ये देखील लढलं पाहिजे, अशा प्रकारची इच्छा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी व्यक्त केलेली होती. परंतु मित्रांनो, त्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांच्या त्या हाकेला ओ दिली नाही आणि त्या त्या संदर्भामध्ये राजकीय युती त्या ठिकाणी घडवली नाही. परंतु मित्रांनो, प्रकाश आंबेडकर पुढे जाऊन असं म्हणतात की तुम्ही मराठ्यांना मूर्ख बनवू नका, तुम्ही रयतेतला जो मराठा आहे त्या मराठ्याला हे आंदोलन करून तुम्ही मूर्ख बनवू नका. याच्या मागचं काय लॉजिक असेल तर त्याच्या मागे असं लॉजिक आहे मित्रांनो की प्रकाश आंबेडकर हे मराठ्यांमध्ये दोन प्रकारचे वर्गीकरण करतात. त्यामध्ये एक निजामी मराठा आणि एक रयतेचा मराठा. मग निजामी मराठा कुठला, तर ज्या वेळेस मुघल असतील, आदिल आदिलशाही असतील, त्याच्यामध्ये सरदारांना देशमुखी दिली जायची, त्यांच्याकडे वतनदारी दिली जायची. त्या पद्धतीचे जे लोक होते, त्यावेळेसचे जे पाटील होते ते देशमुखक्या सांभाळणारे त्या ठिकाणी संस्थाने सांभाळणारे ते झाले निजामी मराठे. आणि छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये जे सामान्य रयत होती, मग ती कुठल्याही अठरा पगड जातीतली असेल, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये कुठलीही जागिरी कोणाला मिळत नव्हती, कुठलंही संस्थान कोणाला मिळत नव्हतं. सर्व जनता ही एक एक दर्जाची होती आणि सर्वांना एकच दर्जा त्यावेळेस छत्रपती शिवरायांच्या याच्यात दिला जात होता. त्यामुळं रयतेचा मराठा आणि निजामी मराठा यांच्यामध्ये हा एक फरक प्रकाश आंबेडकरांनी त्यावेळेस बोलून दाखवलेला होता. तर यावरती आपण जर बोलायचं झालं तर प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलं की हा निजामी मराठा रयतेच्या मराठ्याला केव्हाही यावेळेसचं राजकारण करत असताना राजकारणामध्ये म्हणा, सामाजिक क्षेत्रामध्ये म्हणा, म्हणावं तसं त्या जमातीला, त्या मराठ्यांना त्यांच्यावरती अन्याय करत आहे, त्यांना पद मिळू देत नाही, त्यांना आरक्षण मिळू देत नाही. हा प्रकाश आंबेडकरांचा दावा एक प्रकारे खराच आहे मित्रांनो. कारण महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी अर्ध्यावरून जास्त लोक ही मराठा समाजाचे आमदार आहेत, परंतु अजूनही ते त्यातला एकही आमदार मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये मनोज जरांगे पाटलांना त्या ठिकाणी पाठिंबा देताना आपल्याला दिसत नाही. मित्रांनो, मराठा समाजाच्या आमदारांनी जर खऱ्या अर्थाने जर पाठिंबा जर त्यावेळी मनोज जरांगे पाटलांना दिला असता तर आज एवढ्या रस्त्यावरती आंदोलन करण्याची वेळ आपल्यावरती आली नसती. आणि त्यावेळेस मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा फायदा या मराठा आमदारांना झाला, त्या उमेदवारांना झाला आणि तेच लोक निवडून आलेले आहेत. आणि आता सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जे निवडणुका आपल्या डोळ्यासमोर आलेल्या आहेत, येणाऱ्या काळामध्ये येऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये देखील आपण हीच चूक करणार आहात का, हा प्रश्न ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचा आहे. मित्रांनो, अनेक लोकांना वाटतं की प्रकाश आंबेडकर मराठ्यांच्या विरोधामध्ये आहेत, परंतु एक बाजूला आपल्याला हे देखील बघावं लागेल की ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट सांगितलेलं होतं की तुम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या नावाचा जो काही पक्ष आहे त्या पक्षाच्या हातामध्ये एकदा सत्ता द्या, आम्ही कायदेशीर पद्धतीने आणि संविधानिक दृष्ट्या टिकणारं आरक्षण मराठा समाजाला कसं देता येईल याच्यावरती आम्ही तुम्हाला उपाय देतो किंवा कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण आपल्याला देतो. परंतु मराठा समाजाने याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. ओबीसींनी असेल, दलित असतील, सर्वांनी याच्यावरती एक विचार करणं गरजेचं आहे. एवढंच मी या प्रसंगी बोलतो. आणि प्रकाश आंबेडकरांच्या संदर्भामध्ये जो काही भ्रम पसरवला जातो तो कुठेतरी थांबला पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ प्रत्येक मराठा बांधवापर्यंत आपण पोहोचवला पाहिजे. एवढंच मी या पद्धत या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. जय शिवराय, जय भीम.